जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यामध्ये पावसाचा जोर वाढला आहे. मागील आठवडाभरापासून शहरामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पुण्याचा पाण्याचा प्रश्न मिटलाय. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण क्षेत्रामध्ये देखील पावसाने तुफान बॅटिंग केली आहे. त्यामुळे खडकवासला धरण 85% भरलं आहे. शहरी भागातून वाहणाऱ्या मुठा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणाचे 11 दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून 9416 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावातील नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि पात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत. कृपया सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी, असं खडकवासला पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांकडून सांगण्यात आलं आहे.